घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Akhil Bharatiya Marathi व्यापारी असोसिएशनच्या वतीने दिल्ली येथे सर्व मराठी गलाई बांधव व व्यापाऱ्यांसाठी महामेळावा व आधुनिक मशिनरींचे एक्झिबिशन दिनांक 8 मे 2025 रोजी घेण्यात येणार असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी दिले. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली देशाची राजधानी दिल्ली येथे संपूर्ण देशभरातील सोन्या चांदीचे व्यापारी, गलाई बांधव, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, मेल्टिंगचे व्यापारी, कॉम्प्युटर टेस्टिंगचे व्यापारी, ज्वेलर्स व्यापारी, मॅन्युफॅक्चर व्यापारी या सर्व व्यापाऱ्यांच्या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये दिनांक 8 मे 2025 रोजी भव्य महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये सोन्या चांदीच्या व्यापारासाठी लागणाऱ्या machinery, carat meter machine, aqua machine, वजन काटे, शोल्डर मशीन, आधुनिक टेक्नॉलॉजीच्या नवनवीन उपकरण असलेल्या सर्व मशिनरींचे एक्झिबिशन या भव्य मेळाव्यात घेण्यात येणार आहे. यापासून आपल्या व्यापाऱ्यांना नवनवीन टेक्नॉलॉजी पाहायला मिळणार आहेत आणि आपल्या व्यापारामध्ये या टेक्नॉलॉजीचा उपयोग करता येईल. यापासून आपल्या व्यापारात व देशाच्या आर्थिक उलाढालीमध्ये फार मोठं मोलाचं योगदान आपल्या मराठी व्यापाऱ्यांचं आहे. ते योगदान आणखीन वाढणार आहे. या मेळाव्यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती असणार आहे. तसेच केंद्रातील आणखीन काही मंत्री, महाराष्ट्रातील मंत्री यांची उपस्थिती व त्यांचे मार्गदर्शन आपल्या व्यापाऱ्यांना लाभणार आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन आपल्या मराठी व्यापाऱ्यांचे एकमात्र संघटन आहे. या संघटनेमध्ये 22 राज्यातील मराठी व्यापारी जोडलेले आहेत आणि देशव्यापी मेळाव्यामध्ये सर्व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या व्यापाऱ्यात येणाऱ्या अडचणींबाबत लिखित पत्राद्वारे केंद्रीय मंत्रालयाच्या विभागाच्या मंत्र्यांना भेटून लघु उद्योजकाचा दर्जा मिळवण्यासाठी, स्मॉल रिफायनरीचा दर्जा मिळण्यासाठी, कलम 411मध्ये संशोधन करण्यासाठी अशा विविध प्रकारच्या मागण्या दिलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे या कार्यक्रमाच्या नंतर आपल्या सर्व मागण्या मान्य होतील आणि याचा लाभ आपल्या प्रत्येक मराठी व्यापाऱ्यांना होणार याची आम्हाला खात्री आहे. म्हणून एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी दिले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.